जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडणगे तालुका करवीर येथील सुभाष दूध संस्था वडणगे यांच्या वतीने कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना करवीर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र पाटील यांचा सुभाष दूध संस्थेचे संस्थापक चेअरमन माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगुले, सुभाष ग्रुपचे अध्यक्ष प्रकाश उदाळे, लखन चौगुले, बाबासाहेब पाटील, किशोर पाटील, डेअरीचे सचिव सदानंद टिंगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके, बाबासो गोसावी, त्यांचे सर्व सहकारी, सुभाष दूध संस्थेचे संचालक, दूध उत्पादक आणि मान्यवर उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी श्री ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.